नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीला महिलांना जर संक्रांतीच्या दिवशी काही अडचण आल्यामुळे किंवा मासिक पाळी आल्यामुळे जर पूजा करता आली नाही तर महिलांनी काय करायचं, ही पूजा कधी करायची, याचप्रमाणे गरोदर महिलांनी ही सुगड पूजा करावी का, कशी करावी, कधी करावी, याचबरोबर बघा ज्यांना अडचण असेल त्यांनी देखील ही पूजा नंतर कधी करावी याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. दोन हजार चोवीस या वर्षी मकर संक्रांत पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी साजरी केली जाणार आहे. संक्रांतीच्या पूजेचा महापुण्यकाल हा सकाळी असणार आहे आणि संक्रांतीच्या पूजेचा पुण्यकाळ हा सकाळी सूर्योदयापासून ते संध्याकाळी सूर्यास्तापर्यंत असणार आहे. दिवसभरात तुम्ही तुमच्या सवडीनुसार कधीही पूजा करू शकतात. आता बघा, मकर संक्रांतीला जर का एखाद्या महिलेला अडचण आली, काही अडचणीमुळे जर का पूजा करता आली नाही तर अशा वेळी ती पूजा कधी करायची? तर बघा, तुम्ही संक्रांतीला पूजा केली नाही तर तुम्ही येणाऱ्या रविवारी ही पूजा करू शकतात. तुम्ही सुगड पूजन करू शकतात, तुम्ही देवाला वंसायला देखील जाऊ शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही ही पूजा रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकतात. जास्त करून महिला सुगड पूजन किंवा खणांची पूजा ही रथसप्तमीच्या दिवशी करत असतात. ज्यांचे विडे घ्यायचे राहिले असतील त्यांनी देखील हे विडे रथसप्तमीच्या दिवशी घ्यायचे आहे. याचबरोबर बघा, आपल्याला हळदी कुंकू जरी करायचं राहिलं असेल तर बघा, आपण जोपर्यंत खण पूजत नाही तोपर्यंत आपण हळदी कुंकू करू शकत नाही. त्यासाठी तुम्ही येणाऱ्या रविवारी खण पूजू शकतात किंवा सुगड पूजन करू शकतात. त्यानंतर तुम्ही कधीही रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू देखील करू शकतात. आता ज्या महिला गरोदर आहे, बघा ज्या महिला गरोदर आहे म्हणजे ज्यांना सातवा महिना उलटून गेला आहे, ज्या सातव्या महिन्याच्या पुढे असतील अशा महिलांनी ही पूजा नाही केली तरी चालणार आहे. कारण बघा, असं म्हणतात की सातव्या महिन्यानंतर महिलेला हा त्रास होत असतो, उठायला, बसायला, वाकायला त्रास होत असल्यामुळे अशा महिलांनी ही पूजा केली नाही तरी चालणार आहे. त्यानंतर बघा, सातव्या महिन्याच्या पुढील महिलांनी विडे देखील आपल्या पदरात घ्यायचे नाही, त्यांनी विडे देखील घ्यायचे नसतात, कारण त्यांची ओटी ही ऑलरेडी आधीच भरलेली असते. अशा महिलांनी विडे घ्यायचे नाहीये. आता सातव्या महिन्याच्या अगोदरच्या महिलांनी विडे घेतले तर चालतील, त्यांनी सुगड पूजन, खण पूजन केलं तर चालणार आहे, त्या वंसायला गेल्या तरी देखील चालणार आहे. याचबरोबर मकर संक्रांतीला सुगड पूजन कसे करावे, त्याचप्रमाणे भोगीच्या दिवशी आपण काय करावे, यानंतर बघा या वर्षी मकर संक्रांत काळ्या रंगावर आहे, काळे कपडे वर्ज्य करावे का, याचबरोबर संक्रांतीने हळदीचा टिळा लावला आहे, मग हळद वापरावी का? सोने संक्रांतीने घातले आहे, मग सोने आपण संक्रांतीला घालावे का? विडे कसे घ्यावे? देवांना कसं वंसावं? याचबरोबरचे भरपूर असे संक्रांतीच्या माहितीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.